श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, समस्या अडचणींना ग्रसला आहेत का? स्वामी म्हणतात आजची रात्र चिंतेची शेवटची रात्र असेल. जीवनात राहणारच नाही दुःख तुमच्या. अशक्य हे शक्य करतील आपले स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमच्या जीवन बदलून जाईल. तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही तुम्ही वाचलेत तर तुमचे जीवन तुमचे पूर्णपणे बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटते की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासा दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांच्या जगण्याचे बळ देतो. अशक्य शक्ती करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तर आपण आता बघणार आहोत स्वामींचे कोणते विचार आहेत. तर स्वामींचे विचार, सध्या देव तुला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस ते, तू जे मागत आहेस ते तुला या रात्री मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे समजू नकोस. शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव त्याचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. चिंता सोड आणि हे ऐक, मनातील इच्छा पूर्ण होईल. तुझ्या सर्व वेदना, तुझे सर्व भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्या समोर आला आहे. तुझे आयुष्य बदलणार आहे. बदलायला तीन मिनिटंही पुरेसे आहेत. बघत राहा, देवाची ही वचने खरी होतील. तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे. आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत. देव म्हणतो, जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे शुद्ध प्रेम प्रेम शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व दुःख जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय पुनरागमनात करेल. अशी आगामी शनिवार आणि रविवार दरम्यान तुमचे जीवन कार्याचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती आपल्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढची तीन मिनिटं तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. तर प्रिय माझ्या मुला, देव तुझ्यासाठी गोष्टी फिरवत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा राहा कारण स्थिर मनातच आप माझे प्रतिबंध दिसेल. जर तुला वाटत असेल की कशाला स्वामींचा उगाच त्रास घ्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल.
तर मित्रांनो, आपल्या स्वामी समर्थांचे नाव घेऊन प्रत्येक अडचणींवर आपण उपाय शोधू शकतो. कुठलीही अडचण आली तर नुसतं नामस्मरण करत राहा, सगळे प्रयत्न तुमचे यशस्वी होतील. कितीही अडचणी, जे काही आपल्याला अडचणी येतात ते चांगल्यासाठीच असतात. जे काही वाईट होत असेल ते चांगल्यासाठीच होतं, ते पुढच्या चांगल्यासाठीच होत असतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही एका रस्त्यातून जात असाल, कुठे तुमचं ठरलं असेल, कुठे जायचं असेल कुठे तुम्हाला, तर काही ना काही विघ्न येतात आणि आपला रस्ता थांबतो. पण त्या रस्त्या थांबण्यामागे पुढचं तुमचं काय वाईट घडणार असेल ते तु-, स्वामी आपलं थांबवतात. असा विचार करून स्वामींचं नामस्मरण करून कायम स्वामींवर विश्वास ठेवावा आणि स्वामी तुम्हाला भरभरून देतील. भरपूर आपले उदाहरण आहेत. काही ना काही आप-, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येतात. काही काहींना आजारी पडतात, काही काहींना जॉब रिलेटेड प्रॉब्लेम्स येतात, काही काहींना भरपूर काय काय गोष्टी असतात. तर त्या सगळ्यांच्या मागे काही ना काही दडलेलं असतं. ते विघ्न जे आपल्या नशिबात आहे ते घडणारच असतं. पण जे जास्त आपल्याला नुकसान नाही करणार तर त्यासाठी आपले स्वामी बसलेले आहेत. ते प्रत्येक तुमच्या अडचणींवर काही ना काही, काही ना काही सोल्युशन काढून तुम्हाला त्यातून मार्ग तुमचा काढणार आहेत. त्यामुळे स्वामींवर कंटिन्यू विश्वास ठेवा, कंटिन्यू नामस्मरण करा. तुमच्या मनातल्या वाईट विचारांची पण निगेटिव्हिटी पण ते नामस्मरणाने दूर होईल. तर स्वामी समर्थ. असेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर कमेंट करून स्वामी समर्थ लिहून मला सांगा.